तर मोठी बातमी Chandrapur जिल्ह्यातून येते, कारण Chandrapur जिल्ह्यात पावसाची संततधार आणि पूर परिस्थिती आहे. त्यामुळे उद्या जिल्ह्यातील शाळा, अंगणवाड्या आणि महाविद्यालय बंद राहणार असल्याचे जिल्हा प्रशासनानं आदेश दिलेत. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी चंद्रपूरकरांसाठी आहे. Chandrapur जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच आहे आणि पूर परिस्थिती देखील आहे, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. जिल्ह्यातील शाळा, अंगणवाड्या आणि महाविद्यालय बंद राहतील. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी आशिष. आशिष, काय नेमके आदेश देण्यात आलेत?
निश्चितपणे आज Chandrapur जिल्ह्यामध्ये साधारण गेल्या 24 तासामध्ये 90 मिलीमीटर एवढा सरासरी पाऊस आहे आणि 6 तालुक्यांमध्ये 100 मिलीमीटरहून अधिक पाऊस पडलाय आणि पूर्ण जिल्ह्यातील सगळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. काही ठिकाणी गाव तलावामध्ये गाव तलाव फुटून त्याचं पाणी जे आहे ते गावांमध्ये शिरलं आहे आणि त्याच्यामुळे पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. स्थलांतर जे आहे ते पूरपीडितांचं ते काही शाळांमध्ये केलं जात आहे आणि म्हणून या सर्व शाळा ज्या आहेत त्या जिल्ह्यातल्या बंद ठेवण्याचे आदेश हे जिल्हा प्रशासनानं दिले आहेत.
निश्चित, धन्यवाद आशिष ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय चंद्रपुरात उद्या शाळा, College, महाविद्यालय बंद असतील.
Zee 24 Taas.